तर बघा काय माहिती आहे, ज्या ज्या अर्थी संदर्भे शासन निर्णय क्रमांक एक च्या अनुषंगाने प्राथमिक शिक्षक ऑनलाईन जिल्हा अंतर्गत बदलीबाबत सुधारित धोरण निश्चित करण्यात आले आहे. तसेच संदर्भ संदर्भ क्रमांक दोन अन्वये प्राथमिक शिक्षक जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीसबाबत ऑनलाईन पोर्टलवर संबंधित शिक्षकांचे आदेश प्राप्त झाले आहेत. त्यानुसार बदली आदेशान्वये संबंधित प्राथमिक शिक्षकांना या स्तरावरून कार्यमुक्त करण्याबाबत निर्देश प्राप्त आहेत. त्या अर्थी सोबतच्या यादीमध्ये नमुना अ सोळाशे अठ्ठावीसपर्यंत प्राथमिक शिक्षकांची ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे जिल्हा अंतर्गत बदली झालेल्या ठिकाणी रुजू होण्यासाठी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यान्हानंतर कार्यमुक्त करण्यात येत आहे. म्हणजे अकोला जिल्हा परिषदेचं हे पत्र आहे, त्यांनीसुद्धा आता कार्यमुक्ती प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्याच्या अटी संबंधित शिक्षकांची बदली झालेले ठिकाण अकरा सप्टेंबर दोन हजार रोजी लागू व्हावे. बदली झालेल्या शिक्षकांनी या आदेशासोबत स्वतःच्या लॉग इनवर प्राप्त झालेल्या संगणकीय बदलीचे आदेश जोडणं बंधनकारक राहील. सदरच्या बदली स बदली पदग्रहण स अवधी त्या बदली प्रवास भत्ता अनुदेय नाही. बदली झालेल्या शिक्षकांनी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतरचे वेतन पदस्थापना या शाळेवर अदा करण्यात यावं. संबंधित शिक्षकांच्या कार्यमुक्ती रुजू झाल्याबाबत अहवाल संबंधित मुख्याध्यापकांनी एकत्रित गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे सादर करावा. शिक्षकांची बदली पोर्टलवर चुकीची माहिती भरली आढळून आल्यास शिक्ष विशेष संवर्ग भाग एक, विशेष संवर्ग भाग दोनमधून बदली झालेल्या शिक्षकांनी जाणीवपूर्वक खोटी व दिशाभूल करणारी माहिती भरून बदली करून घेतलेली आढळली तर असे शिक्षक शासन निर्णयातील तरतुदीनुसार कारवाईस पात्र ठरतील. बदली संपूर्णपणे संगणकीय स्वरूपाची बाब असल्याने कोणत्याही कर्मचाऱ्यांचे राजकीय दबाव वापरल्यास संबंधित कर्मचारी शासन निर्णय दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसमधील मुद्दा क्रमांक तीन पाच तीननुसार शिस्तभंगाच्या कारवाईस पात्र राहील. बदली आदेशातील शिक्षकांची बदली झालेल्या स संबंधित शाळेवर शिक्षक उप उपलब्ध नसल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी पर्यायी शिक्षकांची व्यवस्था गट शिक्षणाधिकारी यांनी करावी. ज्या प्राथमिक शिक्षकांनी जिल्हांतर्गत बदली संदर्भात माननीय उच्च न्यायालयात दाखल दावा दाखल केला असल्यास अशा प्रकरणात माननीय उच्च न्यायालय व सक्षम न्यायालयाने संबंधित बदलीबाबतचे स्थगिती आदेश असल्यास संबंधित शिक्षकास माननीय न्यायालयाचे अंतिम आदेश होईपर्यंत कार्यमुक्त करू नये. वरील अनुक्रमांक एक ते नऊ अटी व शर्तीनुसार जिल्हांतर्गत बदली संबंधित प्राथमिक शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.